राज्यातील लाडक्या बहिणींना या महिन्यात मोठं गिफ्ट मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून लाभार्थ्यांना दुहेरी आनंद मिळू शकतो. डिसेंबरची सुरुवात झाली असली तरी अजूनही अनेकांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. पण माध्यमातील काही वृत्तानुसार सरकार यावेळी एक नव्हे तर 2 महिन्यांचा सन्मान निधी एकत्र देण्याचा विचार करत आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींच्या खात्यात नेहमीचे 1500 रुपये नाही तर तब्बल 3000 रुपये जमा होऊ शकतात. मागील वर्षी विधानसभा निवडणुकांच्या काळातही सरकारनं असा निर्णय घेतला होता आणि महिलांच्या खात्यात 2 महिन्यांची रक्कम एकदाच जमा करण्यात आली होती. यंदाही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हीच परिस्थिती असल्याचं सांगण्यात येत आहे. सूत्रांच्या म्हणण्यानुसार पुढील आठवड्यात सरकारकडून ही रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. मात्र अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. जर तुम्ही अजूनही eKYC पूर्ण केली नसेल तर तुमचा हप्ता थांबू शकतो. पण काळजी करू नका, eKYC तुम्ही घर बसल्या सहज करू शकता. घर बसल्या eKYC कशी कराल पाहूयात. सर्वप्रथम भेट द्या ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटला. होम पेजवरील eKYC पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक आणि कॅप्चा भरा. आधार ऑथेंटिफिकेशनसाठी सहमती द्या आणि OTP मागवा. मोबाईलवर आलेला OTP टाका. जर तुमची KYC आधीच झाली असेल तर असा मेसेज दिसेल. KYC नसेल तर तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे का ते तपासता येईल. राज्य सरकारनं जून 2024 मध्ये सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा उद्देश महिलांना आर्थिक मदत आणि पुढे स्वयंरोजगारासाठी कर्जाची सुविधा देणं हा आहे. पात्र महिलेला दरमहा 1500 रुपये थेट तिच्या बँक खात्यात जमा होतात. गैरव्यवहार रोखण्यासाठी eKYC अनिवार्य करण्यात आली आहे.